गणराय विराजमान पोलिसांच्या परिवारात, सुरक्षिततेची प्रार्थना आणि समाजसेवेचा संकल्प. गणेशोत्सव हा केवळ उत्साहाचा नव्हे, तर सामाजिक ऐक्य, एकात्मता आणि जबाबदारीची जाणीव देणारा सण आहे. या भावनेला उजाळा देत वैराग पोलीस ठाण्यात आज सकाळी विविध विधिवत मंत्रोच्चारात बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणेशाची मूर्ती पोलीस ठाण्यात विराजमान होताच परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. नव्याने उभारण्यात आलेल्या वैराग पोलीस ठाण्याच्या इमारतीमध्ये पहिल्यांदाच गणेशाची स्थापना करण्यात आली. त्यामुळे पोलिसांच्या तपासाला लागणारा विलंब विघ्नहर्ता दूर करेल आणि त्यांच्या तपासकार्याला गती लाभो, हीच प्रार्थना गणरायाचरणी करण्यात आली आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी एकदिलाने गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत भक्तिमय वातावरण निर्माण केले. यावेळी फुलांच्या सजावटीसह स्वच्छता, पर्यावरणपूरक सण आणि समाजातील एकोपा याचा संदेश देणारी आकर्षक रचना सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. यावर्षी जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या हरितवारीचे संदेश पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येक गावामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी पार पाडण्याची शपथ घेण्यात आली. डॉल्बी आणि डीजे मुक्त गणेश उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस दल अधिक कार्यतत्पर राहणार आहे. पोलीस ठाण्यातील गणपती मंडपात समाजासाठी संदेश फलक लावण्यात आले होते. सुरक्षित वाहतूक जीवनाची हमी, नशा टाळा आयुष्य वाचवा, पोलीस आणि जनता एकच परिवार अशा संदेशांनी नागरिकांना भावूक करत जबाबदार नागरिकत्वाची जाणीव करून दिली. वैराग शहरातील मुख्य मार्गावरील अगदी पारंपरिक पद्धतीने गणरायाचे आगमन वैराग पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आले. पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी कुंदन गावडे यांनी गणपती हा विघ्नहर्ता आहे, समाजातील वाईट प्रवृत्ती, गुन्हेगारी आणि अन्याय या विघ्नांचा नाश होऊन शांती, सुरक्षितता आणि बंधुता नांदो हीच आमची प्रार्थना आहे, असे यावेळी सांगितले. सामाजिक जबाबदारीची जाणीव आणि भक्तीचा संगम घडवणारी ही गणेश प्रतिष्ठापना पाहून नागरिकही भारावून गेले. पोलीस ठाण्यातील गणपती उत्सव हा केवळ पूजा अर्चेपुरता मर्यादित न राहता समाजासाठी प्रेरणा देणारा उत्सव ठरावा, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.